मेथीचा अतिशय कुरकुरीत खमंग वडा कसा बनवायचा ते पाहूयात. मेथीची भाजी खायला आवडत नसेल किंवा मुलंसुद्धा मेथीची भाजी किंवा पराठा खात नसतील तर या पद्धतीने भरपूर मेथीचा वापर करून बेसन किंवा तांदळाचं पीठ न वापरता या पद्धतीने कुरकुरीत वडे बनवू शकता. बाहेरून अतिशय कुरकुरीत आणि आतून जाळीदार हे वडे बनतात. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी इथे मी 2 वाटी मेथी घेतलेली आहे आणि त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर सुद्धा घेतलेली आहे. मेथी निवडून स्वच्छ धुवून थोडा वेळ ही अशीच ठेवलेली होती, म्हणजे यातलं पाणी सगळं निथळलं जातं, थोडीशी सुकली सुद्धा जाते. आता मेथी आणि कोथिंबीर बारीक चिरून घ्यायचं. हे वडे 2 ते 3 दिवस चांगले टिकतात. धुतलेली मेथी व्यवस्थित सुकलेली असेल तर हे वडे जास्त दिवस टिकायला सुद्धा मदत होते. मेथी आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आल्याचे काप, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा धने घेतलेले आहेत. पाणी न वापरता हे मोठं मोठंच वाटून घ्यायचं. आता एका भांड्यामध्ये 1 वाटी आपल्याला बारीक रवा लागणार आहे. असा बारीक रवा नसेल तर उपम्याचा रवा 2 ते 3 वेळा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. 2 वाटी चिरून घेतलेल्या मेथीसाठी 1 वाटी बारीक रवा वापरायचा. यामध्ये 2 ते 3 बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि वाटून घेतलेला मसाला घेतला. चवीपुरतं मीठ घालायचं. आता यामध्ये थोडंसं आपल्याला दही किंवा ताक वापरायचं आहे. फक्त 4 ते 5 चमचे दही किंवा ताक वापरायचं. याच्या हलक्याशा आंबटपणामुळे मेथीचा कडवटपणा बॅलन्स होतो, त्यामुळे हे वडे मेथीचे असून सुद्धा कडवट अजिबात लागत नाहीत. यामध्ये थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि हलकंसं सैलसर कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. तर हे पहा, साधारण इतकं हे सैलसर असायला हवं. आता एक पॅन गरम करून घ्यायचा आणि पॅनमध्ये हे बॅटर काढून घेतलं. मंद आचेवरच सतत हलवत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटातच हे घट्टसर होतं, शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे मंद आचेवरच सतत हलवत राहायचं, म्हणजे सगळ्या बाजूनी एकसारखा रवा शिजला जातो. यामध्ये गाठी अजिबात होत नाहीत, वडे बनवायला खूप सोपं पडतं. तर हे पहा, मंद आचेवरच फक्त 3 ते 4 मिनिटे हे हलवून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता लगेचच हे दाटसर व्हायला सुरुवात झाली. असा एक गोळा बनायला लागला की लगेचच एका भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं. पूर्णपणे थंड करून घ्यायचं. थंड झालं की यामध्ये आपल्याला मेथी घ्यायची. थंड झाल्यानंतर 1 चमचा इथे मी चिली फ्लेक्स वापरलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तरच वापरू शकता. हिरवी मिरची सुद्धा यामध्ये वापरलेली आहे. लगेचच चिरून घेतलेली मेथी आणि कोथिंबीर सुद्धा यामध्ये घेतली. यामध्ये आता बाकीचं काहीही घालायची गरज नाही, फक्त हे व्यवस्थित मळून घ्यायचं. धुवून घेतलेली मेथी व्यवस्थित सुकलेली असेल तर याला जास्त पाणी सुटत नाही किंवा हे जास्त सैलसर होत नाही. असं घट्टसर असेल तर वड्यांना व्यवस्थित आकार देता येतो. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आता याचे वडे करून घ्यायचे. लहान मोठे कोणत्याही आकाराचे वडे तुम्ही करून घेऊ शकता. तर सुरुवातीला मीडियम आकाराचा एक गोळा करून घेतला आणि हलक्या हाताने दाबून घेतला. असा याला वड्याचा शेप दिला. तेलाचं बोट घेऊन मध्ये होल करून घेतला. तर मेदू वड्यासारखा याला मी शेप दिलेला आहे, म्हणजे दिसायलाही सुंदर दिसतात आणि आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात. यामध्ये बेसन किंवा तांदळाचं पीठसुद्धा वापरायची गरज नाही. तर या पद्धतीने सगळे वडे करून घ्यायचे.
आपण कोथिंबीर वडी किंवा मेथीची वडी बनवतो त्या पद्धतीने हे वाफवून घ्यायची सुद्धा गरज नाही. 15 ते 20 मिनिटातच ही रेसिपी बनवून तयार होते. त्यामुळे 2 ते 3 दिवस टिकणारे हे वडे झटपट बनवून तयार होतात. तर हे पहा, या पद्धतीने सगळे वडे करून घेतलेले आहेत. आता हे वडे तळून घेण्यासाठी तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. एका वेळी 4 ते 5 हे वडे तळून घेऊ शकता. वड्यांचा हलकासा रंग बदलला, तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी आले की काढून घ्यायचे. सुरुवातीला तेल कडकडीत गरम असायला हवं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करून हलकासा रंग बदलेपर्यंत सगळ्या बाजूनी एकसारखा रंग येईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचे. तर हे पहा, पूर्णपणे हे आता थंड झालेले आहेत. हे वडे तेलकट तर अजिबातच होत नाहीत, मस्त कुरकुरीत होतात. मेथीच्या हलक्याशा कडवट चवीमुळे मुलं मेथीची भाजी किंवा मेथीचा पराठा खात नसतील तर या पद्धतीने 15 ते 20 मिनिटातच भरपूर मेथी वापरून हे वडे नक्कीच बनवू शकता. पूर्णपणे थंड झालेले आहेत आणि हे पहा, मस्त कुरकुरीत हे वडे बनलेले आहेत. बाहेरून अतिशय कुरकुरीत आणि आतून जाळीदार बनतात. यामध्ये दही किंवा ताक वापरल्यामुळे अजिबात कडवट होत नाहीत. बेकिंग सोडा इनो न वापरता आतून मस्त जाळीदार बनतात. तर बनवायला अतिशय सोपे हे मेथीचे वडे नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.